आयपीएल दोन हजार पंचवीस वेळापत्रक जाहीर. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मागील वर्षीची उपविजेता sunrisers हैद्राबादचे संपूर्ण वेळापत्रक. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, बावीस मार्च पासून I P L सुरुवात होणार आहे. तर I P एलचे संपूर्ण वेळापत्रक जाहीर झाले आहे. तर मित्रांनो, sunrisers हैदराबादचा पहिला सामना तेवीस मार्चला राजस्थान रॉयल्स सोबत होणार आहे. नंतर सत्तावीस मार्चला लखनौ सुपर जायंट्स सोबत होणार आहे. नंतर तीस एप्रिलला दिल्ली कॅपिटल्स सोबत होणार आहे. नंतर तीन एप्रिलला कोलकाता नाईट रायडर्स सोबत होणार आहे. नंतर सहा एप्रिलला गुजरात टायटन्स सोबत होणार आहे. नंतर बारा एप्रिलला पंजाब किंग्स सोबत होणार आहे. नंतर सतरा एप्रिल सतरा एप्रिलला मुंबई इंडियन्स सोबत होणार आहे. नंतर तेवीस एप्रिलला मुंबई इंडियन्स सोबत होणार आहे. पंचवीस एप्रिलला चेन्नई सुपर किंग्स सोबत होणार आहे. नंतर दोन मेला गुजरात टायटन्स सोबत होणार आहे. नंतर पाच मेला दिल्ली कॅपिटल्स सोबत होणार आहे. नंतर दहा मेला कोलकाता नाईट रायडर्स सोबत होणार आहे. नंतर तेरा मेला रॉयल चॅलेंजर्स बंगलोर सोबत होणार आहे. तर अठरा मेला त्यांचा साखळी फेरीतील शेवटचा सामना लखनौ सुपर जायंट्स सोबत होणार आहे. तसे असणार आहे sunrisers हैदराबादचे संपूर्ण वेळापत्रक. तर मित्रांनो, आपणास काय वाटते? मागील वर्षी sunrisers Hyderabad थोडक्यात ट्रॉफी जिंकण्यापासून चुकली होती. तर यावर्षी पॅट कमिन्स आणि त्याची टीम आयपीएलचा आयपीएलची ट्रॉफी उंचावेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपणास व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलवरती आपण नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.